नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तूर पिकाचं पाणी व्यवस्थापन याबद्दल माहिती बघणार आहोत. तुम्ही बघू शकता, आपण एकदम आजच्याच आपल्या शेतामध्ये एकदम जमीन बघितली, एकदम भुरकी आणि पांढरट जमीन आहे. पण याच्यातही पाणी व्यवस्थापन जर योग्य प्रमाणे झालं, आपण योग्य पाणी दिलं आणि व्यवस्थापन जर केलं तर नक्कीच चांगल्या प्रकारे आपल्याला तूर पिकाचं उत्पादन मिळतं. तुम्ही बघू शकता शेतकरी बंधू, तूर पीक हे कमी पाण्याचं पीक आहे, पण त्याला जर जमीन हलकी असेल, जमिनीनुसार जर पाण्याचं योग्य व्यवस्थापन झालं तर नक्कीच आपण त्याच्यामध्ये चांगलं उत्पादन घेऊ शकतो. प्रति एकरी 6 क्विंटलपासून तर 15-16 क्विंटलपर्यंतही शेतकरी उत्पादन काढणारे शेतकरी आहेत. तर बघू शकतो शेतकरी मित्रांनो, आज आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये तूर पिकाला पाणी व्यवस्थापन, आपण या पिकाला कशा प्रकारे पाणी व्यवस्थापन केलं तर तुम्ही त्याची माहिती आपण सांगणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, याला आपण सोयाबीन काढल्या काढल्या पहिलं पाणी हे स्प्रिंकलरच्या सहाय्यानं एक दिवसाची शिप दिली होती आणि त्यानंतर याला दुसरं पाणी आपण ड्रिप टाकून पहिलं पाणी म्हणजे एकदम आंढळ म्हणजे वाढीच्या अवस्थेमध्ये दिलं होतं आपण, त्याला कुबऱ्याही निघल्या नव्हत्या. ज्या अवस्थेमध्ये आपण पहिली फवारणी करतो त्याच्याही आधी आपण याला पहिलं पाणी दिलं होतं आणि त्यानंतर आपल्या या तूर पिकेची वाढ चांगल्या प्रकारे झाली होती आणि त्याच्यामुळं चांगल्या प्रकारे आपल्याला वाढ, फुटवे आणि फांद्या निघलेल्या दिसायला. त्यानंतर आपण याला दुसरं पाणी दिलं होतं ड्रिप टाकून. ड्रिप टाकल्यानंतर आपण याला आता ड्रिप टाकलेलं आहे आणि ड्रिप टाकल्यानंतर याला कुठं कधी म्हणजे काही प्रमाणात आपल्याला एखादं फुल निघू लागलं किंवा कुबऱ्या कळ्या निघू लागल्या समजा, त्या अवस्थेमध्ये आपण याला पहिलं एक दिवसाचं ड्रिपनं एक दिवस पाणी दिलं होतं आणि त्यानंतर आपण याला दुसरं पाणी हे डायरेक्ट फुल लागताना 50% फुल लागताना दिलेलं आहे आणि आता याला आपल्याला तिसरं पाण्याचं व्यवस्थापन करायचं आहे. तुम्ही बघू शकता आता 50% फुल आणि 50% शेंग लागलेली आहे. या अवस्थेमध्ये आपण याला आता पाणी देणार आहे, कारण आता जर पाणी नाही दिलं तर आपली जमीन एकदम हलकी एकदम असं उरलेली आहे आणि या अवस्थेमध्ये आपण आता परत एकदा ड्रिपने याला 2 दिवसाचं एक दिवसाचं पाणी देणार आहे आणि त्यानंतर चौथं पाणी हे आपण याला डायरेक्ट शेंग भरताना या अवस्थेमध्ये देणार आहे, कारण त्या अवस्थेमध्ये जर पाणी नाही दिलं तर आपली चांगल्या प्रकारे शेंग भरणार नाही आणि दाना ठोकर होणार नाही. त्यासाठी आपल्याला हलक्या जमिनीमध्ये शेतकरी मित्रांनो तूर पिकाला हे 4 पाणी द्यायचे आणि भारी जमीन जर असेल तर त्या जमिनीमध्ये तुम्हाला कमीत कमी तूर पिकाला हे 3 पाणी देणं आवश्यक. बरं, हे 3 पाणी कसे, तर पहिलं पाणी तुम्हाला सोयाबीन निघल्या निघल्या द्यायचं आहे. दुसरं पाणी आपण शेतातून करा, आपल्या इकडे सरासरी आंतरपीक हे सोयाबीन असतं आणि सोयाबीन निघल्या निघल्या पहिलं पाणी जर दिलं तर ते आपल्याला तूर पिकाची चांगल्या प्रकारे वाढ होते, कुबरे आणि फुटवे चांगल्या प्रकारे निघतात. तसेच दुसरं पाणी आपल्याला त्या जमिनीमध्ये फुल लागण्याच्या अवस्थेमध्ये द्यायचं आहे आणि तिसरं पाणी डायरेक्ट 100% फुल संपल्यानंतर म्हणजे फुलाच्या शेंगामध्ये रूपांतर झाल्यानंतर, शेंगा लागल्यानंतर हे तिसरं पाणी द्यायचं आहे. तसं अशा प्रकारे आपल्याला हलक्या जमिनीमध्ये हे 4 पाणी द्यायचे आणि भारी जमिनीमध्ये 2 ते 3 पाणी देऊनही आपण तूर पिकाचं उत्पादन घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तसेच तूर पिकाला पाणी हे कशा प्रकारे द्यायचं पाहिजेत, तर जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे म्हणजे तूर पिकाला पाणी हे कसे दिले तर जास्त फायदेशीर राहील. तर तूर पिकाला पाणी जर तुम्ही पहिले पाणी हे स्प्रिंकलरनं दिले तरी चालते, मात्र तूर पिकाला पाणी हे फुल लागण्याच्या अवस्थेमध्ये स्प्रिंकलरनं पाणी द्यायचं नाही, कारण स्प्रिंकलरनं जर पाणी दिलं तर तुमच्या ते स्प्रिंकलरच्या पाण्याच्या यानं आपल्या तूर पिकाचं मोठ्या प्रमाणात फुलगळ होते. या ऑलरेडी तूर पिकामध्ये तुम्ही बघू शकता मोठ्या प्रमाणात फुलगळ होत राहते. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ दिलेलाच आहे. तर कशा प्रकारे तूर मधील फुलगळ कमीत कमी करायची आणि फुलातून शेंगात जास्त रूपांतर कसं करायचं, त्यामुळं आपण फुलावस्थेमध्ये तूर पिकाला स्प्रिंकलरच्या सहाय्यानं पाणी न देता ड्रिपनं किंवा आपण रेन पाईप असतो त्या रेन पाईपच्या सहाय्याने बी तुम्हाला चांगल्या प्रकारे पाणी देता येतं. त्या प्रकारे जर पाणी दिलं तर आपल्या तूर पिकाला पोटभर चांगल्या प्रकारे पाणी हे वेस्टही जात नाही आणि बुडावर पाणी गेल्यामुळं चांगल्या प्रकारे आपल्याला त्याला फायदा होईल आणि फुलगळही आपली होणार नाही. तसेच शेतकरी मित्रांनो, कोणी काही शेतकरी दोन्ही तासाच्या म्हणजे याच्यामध्ये डायरेक्ट एक दांड पाडून, सरी पाडून, पाटा पाडून त्यानंही पाणी दिलं तर चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होतो. कारण आता तुरीच्या मुळात तुम्ही बघू शकता दोन्हीकडल्या दोन्ही साईडनं आता आलेल्या आहेत. त्यामुळं डायरेक्ट सेंटरला एक दांड पाडून जरी पाणी दिलं तर चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचा फायदा होतो. तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, याला आपण आता लोक याला दोन पाणी दिलेले आहेत आणि तिसरं पाणी आपल्याला आता या अवस्थेमध्ये द्यायचं आहे, ज्या अवस्थेमध्ये 50% फुल आणि 50% शेंगा आहेत. या अवस्थेमध्ये आपण आता हलक्या जमिनीमध्ये आपण याला तिसरं पाणी देणार आहे आणि चौथं पाणी आपल्याला याला डायरेक्ट शेंगा लागल्यावर देणार आहे. तर अशा प्रकारे आपण बघू शकता याला आतापर्यंत आपण एकदा स्प्रिंकलरनं पाणी दिलं होतं आणि एकदा ड्रिपनं पाणी दिलं होतं. तर जास्तच हलकी जमीन असेल तर शेतकऱ्यांनी 4-5 म्हणजे जशी आवश्यकता पडेल तसं ड्रिपनं एक एक दिवस जर पाणी सोडलं तरी अंगावर नाही, कारण हलक्या जमिनीमध्ये तुम्ही पाणी जर दिलं तर नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये होणारी फुलगळ, पाण्यामुळे होणारी जी फुलगळ आहे ती नियंत्रणात मिळून चांगल्या प्रकारे उत्पादन मिळवता येईल. तुम्ही बघू शकता आतापर्यंत आपण या तुरीला 3 पाणी दिलेले आहेत आणि चौथं पाणी आता देऊन पाचवं पाणी आपण अजून एक देणार आहे. कारण ड्रिपचं हे काय मोकळं पाणी देत नाही आपण, ड्रिपचं एक दिवस ड्रिप चालू देतो आपण. त्याच्यामुळं काय होतं बरं, हे पाणी भिजू द्यायचं कसं, तर ड्रिपनं दोन्ही साईडनं ड्रिपच्या एक साईड एक फूट इकडं आणि एक फूट इकडे जर भिजलं की आपण ड्रिप बंद करून टाकायचं. अशा प्रकारे आपण जर तूर पिकाला हलक्या जमिनीमध्ये, एकदम हलक्या जमिनीमध्ये 4-5 पाणी जर दिले तर नक्कीच आपण चांगल्या प्रकारे तूर पिकाचं उत्पादन घेऊ शकतो आणि कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन आपण तूर पिकाचं घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा शेतीविषयक माहितीसाठी तुम्ही जर आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.